काय ग सुनबाई, काय सारखी नुसती नवऱ्याच्या मागं पुढं मागं पुढं करत असतीस? हा, आम्ही पण तरुण होतो म्हणलं, आमचं पण नवीन लग्न झालं होतं, नुसतं आपलं त्याच्या मागं पुढं मागं पुढं करायचं. काय चाललंय ग तुझं किचनमध्ये नुसतं लुडबुड लुडबुड? त्याला काय पाहिजे नको ते बघ की. हा, चहाचा टाइम झाला, त्याला चहा दे की नेऊन. काय तुम्ही आजकालच्या पोरी, नवऱ्याची काळजीच घेता येत नाही तुम्हाला. सुनबाई, दोन चपात्या कशा उरल्या? अगं जरा मोजून मापून जेवण बनवावं. हा, अशानं संसार होईल का? आम्ही असं केलं असतं तर आता ह्या चार भिंती उभ्या दिसल्या असत्या का तुम्हाला? हा, जरा विचारून करावं कोण किती खाणार आहे, कोण किती खाणार आहे. असं अन्न वाया गेलेलं अजिबात चांगलं नाही. हा, लक्ष्मी नाराज होती. अजिबात उद्यापासून असं वाया नाही गेलं पाहिजे. जरा मोजून मापून बनवत जा जेवण. आज चपाती कमी पडली, हा जरा वाढतं जेवण बनवत जा. घरात आपल्या चार माणसं आहेत, हा खाणारी तोंड जरा जास्त आहेत आणि राहिली एखादी चपाती तर रात्री खाता येईल की. हा, त्याला काय होतंय? पण आळशीपणा, बनवायचा कटाळा तुला. उद्यापासून जेवण कमी नाही पडलं पाहिजे, जरा वाढतं जेवण बनवत जा. निघालीस ना? ही कसली साडी घातली सुनबाई? हा, अगं चार चौघात काय माझं नाक कापायचंय का? लोक काय म्हणतील? हा, सासू सुनाला साड्या बी घेना, ही असली साडी नेसून चाललीस होय तू बाहेर? अगं जरा चांगल्या साड्या नेस, एवढा कपाट भरलंय साड्यानी तुझं. काय ग बाई, किती नवीन साड्या घेशील? हा, काय माझ्या पोराचं काय दिवाळ काढायचंय वे तुला? त्याचा पगार येतो तो असाच उधळतीस वाटतं साड्या आणि काय ते फॅशनेबल कपडे. आ, जरा जपून, जरा बारकावा करायला शिका. हीच पुंजी तुमच्या पुढं आयुष्यात कामाला येणार आहे, कळालं का? नुसतं आपलं घे साड्या भर कपाट, घे साड्या भर कपाट.